बहुचर्चित पुष्पा the rule हा चित्रपट आज सोलापूरसह देशभरात प्रसिद्ध झालेला आहे. आपण पाहू शकता की पहिला शो सकाळी सात वाजल्याचा जो होता तो सोलापुरातील भागवत थिएटर परिसरात असलेल्या उमा या चित्रपटगृहातून सुटलेला आहे. प्रचंड गर्दी आपल्याला पाहावयास मिळत आहे. पुष्पा या चित्रपटाची गेल्या तीन वर्षांपासून सगळ्यांना आतुरता लागून राहिलेली होती. आता चित्रपट संपलेला आहे. पाहू शकता आपण कशा पद्धतीची गर्दी आहे. आपण विचारूया मुलांना की कसं त्यांना चित्रपट आवडलेला आहे. सर, काय वाटलं? कसं आहे?
एक नंबर पिक्चर, एक नंबर, एक नंबर.
काय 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 आवडलं तुम्हाला?
सिनेमॅटिक,
एखादा डायलॉग, एखादा डायलॉग.
अरे पुष्पा झुकेगा नहीं साला.
हा, नवीन याच्यात काय दाखवलं?
नारी नारे नारे एकदम क्लास.
बघा, आपण उत्साह पाहताय सगळ्यांचा. चित्रपट सुटल्यानंतरचा जो उत्साह असतो तो उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. काय सांगाल? गाणे चांगले नाही. पिक्चर एक नंबर.
एक नंबर, एक नंबर पिक्चर.
कसा वाटला पिक्चर? सुपर. सर, कसा वाटला पिक्चर तुम्हाला? आपण पाहतोय की गर्दी. काय वाटलं पिक्चर?
एकदम भारी आहे.
हा हा, सगळं भारी आहे.
फक्त गाणे थोडा बकवास झाले, बाकी एकदम कडक.
आपण पाहतोय की कशा पद्धतीने गर्दी करत आहात चित्रपट. नाही, या पिक्चर मधला नवीन डायलॉग काय, कसा वाटतो?
एक नंबर आहे पिक्चर.
लोक काही म्हणतात की गाणी चांगली नाही वाटले, तुम्हाला कसं वाटतं?
बायकोसाठी काय आहे मध्ये बायकोचं ऐकलं तर काय होतंय ते पिक्चर मध्ये आहे.
म्हणजे बायकोचं ऐकलं की काय होतंय, काय दाखवलं नेमकं?
बायकोसाठी ते बहिणीचं दाखवलंय, सिस्टर म्हणजे सिस्टरचं बहिणीचं म्हणजे डॉटरचं रिलेशन कसं आहे सगळं मिक्स करून पिक्चर भारी दाखवलंय.
हा हा, बरं, जे लाकडाचे स्मगलिंग व्हायचे त्याच्या बाबतीत काय दाखवलं का नाही आता? काय नेमकं त्या इन्स्पेक्टर बद्दल?
ते दाखवलेत की ते दाखवलेत.
लाकूड लाकूड चायनाला पोहोचलंय, हरगिज झुकेगा नाही साला.
हा, अरे बापरे, लाकूड चायनात पोहोचलेलं आहे पण पुष्पा झुकेगा नाही साला असं आतले जे प्रेक्षक प्रेमी आहेत ते म्हणतात. तीन येणार आहे.
और बैलगाड़ी के साथ में आएगा बोल रहे।
बैलगाडी क्या है?
बैलगाड़ी पूरा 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 चंदन है, पूरा चंदन, पूरा चंदन.
बैलगाडी का चंदन.
हाँ
हा, बैलगाडीचं दाखवलंय का? म्हणजे अजून सस्पेन्स ठेवलंय, भाग दुसरा येणार आहे.
हाँ, सस्पेंस है. तीसरे पार्ट में, तीसरे पार्ट में इतना सस्पेंस है कि देखने मजा आएगा.
अच्छा, अभी कैसा पैसा वसूल हुआ क्या नहीं?
पूरा पैसा वसूल के साथ नहीं, डबल डबल वसूल होगा.
ओके. एकंदरीत पुष्पा चित्रपट पाहिल्यानंतर पैसा वसूल झाल्याचं सांगत आहेत. काही लहान मुलं सुद्धा आहेत आपल्याकडे, आपण जाणून घेऊया. एक मिनिट, एक मिनिट. कसा वाटला पिक्चर? काय आवडलं यातलं? पुष्पाचा एखादा डायलॉग, डायलॉग एखादा पुष्पाचा.
मैं झुकेगा नहीं साला म्हणलाय का पुन्हा एकदा? अरे वा वा, काय कसं वाटला पिक्चर?
एकदम भारी.
भारी. काय आवडलं त्यातलं?
त्यातला अल्लू अर्जुनची ऍक्टिंग लय आवडली.
अल्लू अर्जुनची ऍक्टिंग आवडली. आवडता अल्लू अर्जुन तुम्हाला? पाहिलाय का पहिला भाग सुद्धा त्याचा?
हा.
थिएटरलाच बघितलं होतं? म्हणजे मोबाईलवरती वगैरे बघितलं नाही, थिएटरमध्ये? का का आवडतं थिएटरमध्येच पाहायला?
भारी असते.
भारी असतात पिक्चर. आवाज आवाज भारी असतंय. अच्छा, अजून एकदा.
लय भारी असते.
हा, ऍक्टिंग भारी असती.
त्याची
अरे वा, अजून एकदा डायलॉग, अजून एकदा डायलॉग.
मैं झुकेगा नहीं साला.
बघा, लहान मुलांची क्रेज सुद्धा कशी आहे की ते चित्रपट जे आहे ते बाहेर न पाहता थिएटरमध्ये येऊन बघतायत, कारण इथला जो आवाज आहे, त्याची जी ऍक्टिंग आहे, त्याचा जो स्क्रीनवरती पाहण्यात मजा आहे तो कशातच नसल्याचं एकंदरीत लहान मुलांचे सुद्धा म्हणणे आहे. अल्लू अर्जुनचा जगप्रसिद्ध असा चित्रपट पुष्पा the rising हा दोन हजार एकवीसच्या डिसेंबर महिन्यात प्रसिद्ध झाला होता. त्या चित्रपटानं अख्ख्या देशभरात नव्हे तर संपूर्ण जगभरात धुमाकूळ घातलेला होता. लोकांना आतुरता लागलेली होती त्याच्या दुसऱ्या भागाची, म्हणजे पुष्पा the rule या चित्रपटाची. आणि तब्बल तीन वर्षानंतर आज तो चित्रपटगृहात प्रसिद्ध झालेला आहे. काही प्रेक्षक आहेत, आत्ताच सकाळचा सात वाजल्याचा पहिला भाग संपलेला आहे. त्यानंतर काही प्रेक्षक आपल्यासमोर आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या हा चित्रपट एकंदरीत त्यांना कसा वाटतोय. काय सांगाल, कसा पिक्चर?
एक नंबर झकास, एक नंबर झकास,
पैसा वसूल चित्रपट आहे असं वाटतंय का?
एक नंबर. बरोबर.
आपल्या जर हिंदी चित्रपटाशी आणि ह्या दाक्षिणात्य चित्रपटाशी तुलना केलं तर काय चांगलं वाटतं या लोकांचं?
कसं वाटतं माहिती आहे का, दाक्षिणात्य पिक्चर ऍक्शन असतात, ऍक्शन मूवी, त्यांची
हा हा
त्यांनी स्टोरी एक नंबर असते.
फॅमिली स्टोरी एक नंबर.
हा
आपले पिक्चर कसं लव्ह स्टोरी ते दाखवतात, नो इंटरेस्ट आहे.
हा ते आता बोर होतंय का?
हो, बोर आहेत, खूप बोर होतात.
त्याचा जमाना संपला आता.
सब संपला जमा.
कसा वाटला तुम्हाला चित्रपट हा?
एक नंबर, फाईव्ह मधला चार रेटिंग, एक नंबर, फुल पैसा वसूल पिक्चर.
हा पाच का नाही, पाच का नाही?
पाच पाच पण पाच, तिसरा पार्ट येणार आहे अजून.
असं सांगतात की तिसरा पार्ट येणार आहे.
हा हा,
याच्यात काय दाखवलंय तिसरा पार्ट? तुम्हाला काय वाटतं की तिसरा पार्ट येईल असं? शेवटी काय दाखवलंय?
बायकोसाठी फुल सस्पेन्स आहे.
शेवटी
पलटे पलटे करते ते ते महत्वाचं.
अच्छा, बायकोचं काय आहे नेमकं? बायकोचं आणि रिलेशन वगैरे.
बायको प्रेग्नेंट असते, काय ते बॉम्ब वगैरे ठेवलेलं असतं.
हा, जरा एखादा डायलॉग, डायलॉग एखादा जोरात डायलॉग सगळेजण मिळून. ओके, तर हे होते पुष्पा the rule हा चित्रपट पाहिलेले प्रेक्षक. चित्रपट कसा आहे काय नाही तुम्ही सुद्धा या चित्रपटगृहात येऊन नक्की पहा. पाहत राहा Azadi Bachao News channel Solapur.